नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, तुम्ही माझं नियोजन काय, नियोजन म्हणजे ही माझ्या तोंडातनं शब्दच निघतो, त्याच्यामुळं तुम्ही समजून घेत जावा. तर स्वीटीचं लगीन झालं, तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि विषय तुम्हाला सांगतो, आज पंधरा दिवस झालं, पंधरा दिवस झालं तुम्हाला सांगतो नियोजन पाय जाग्यावर नाही. आता विषय तुम्हाला सांगतो, काल रविवारी स्वीटीचा सोळावा झाला. आज पंधरा दिवस झाले मी कामावरती नाही, कामावरती नाही ती नाही, जा इकडं जा तिकडं, ताईने फोन केला ताईकडं, दाजीने फोन केला दाजीकडं, परत इकडं तुम्हाला सांगतो कोणीकडं काय पण काम निघतंय, कोमलला आणून सोड, परत घरी ये, घरी शेरडं करडं बघायची, किंवा तुम्हाला सांगतो घरी आय हाय दादा हाय, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो बघायच्या एकट्यानेच. करता गडी माणूस, करता सावरता एकटाच माणूस. आज कसं तरी म्हणलं लगीन सोळावा झाला, लगीन सोळावा झाल्यानंतर तुम्हाला सांगतो कामाचं नियोजन करावा, कामाला जावावा. तवर रविवारी सोळावा झाला, काल सोमवार झाला, आज मंगळवार. लगेच सोळाव्यावरून आलो घरी संध्याकाळी, संध्याकाळी घरी आलो की लगेच मेहुण्याचा फोन, दाजी मंगळवारी देवदेव आहे, कसं काय करायचं सांगा, मंगळवारी देवदेव आहे. बरं ठीक आहे. लगेच सोळाव्यावरून आलो असं कोमलला आधीच आणून सोडा किंवा तुम्ही पण या, बरं ठीक आहे म्हणलं. कोमलला लगेच तुम्हाला सांगतो सोळा झाला की दुसऱ्या दिवशी कोमलला घेऊन, सोळा झाला की कोमलला घेऊन दुसऱ्या दिवशी नेऊन सोडली. सोडली की लगेच सकाळनंतर शर्डकारांना खाया पिया टाकलं, दादाला जेवण बनवलं, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं झाल्या. आईन मी परत देवदेवाला, कोमल अजून तिकडंच आहे. पंधरा दिवस झालं कोमलचं आणि माझी गाठच नाही. तुम्हाला सांग म्हणजे गाठ नाही म्हणजे कसं ताळमेळच नाही. जा इकडं जा तिकडं, ये इकडं ये तिकडं, पाहुणं रावळं गावाकडं असल्यामुळं तुम्हाला सांगतो भाऊ भावकीचं किंवा तुम्हाला सांगतो इतर कोणाचं कार्यक्रम म्हणा, गावातलं लगीन म्हणा, काय असेल का होईना ती सगळं मलाच पार पाडायला लागतंय. एक टाईम कामाचं खडक का होईना पण त्या गोष्टीला तुम्हाला सांगतो जायच लागतंय. एकामेकाच्या तुम्हाला सांगतो कार्यक्रमात गेलं तरच कार्यक्रम चांगला दिसतो.
मस्त तुम्ही भला मोठा कार्यक्रम धरलाय, म्या तोपा एवढ्या आणल्या, म्या तोपा तेवढ्या वाजवल्या, म्या लाडूच केलं, म्या गुलाबजामच केलं, म्या जिलेबीच केली, पनीरच केलं. अहो ती पनीर करचान तुम्ही चांगलं खायला करचान, सगळं करचान, पण ती खायला माणसंच नाही. ती ज्या कार्यक्रमात माणसं असते ती मान कार्यक्रम चांगला दिसतो, मला असं म्हणायचं. मग ती काय काय असाना, कोणचा का कार्यक्रम असाना, तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम धरताय, तुमच्यात माणसंच नाहीत म्हणल्यावर काय उपयोग आहे? कोणाचा जरी कार्यक्रम असला, भाऊभावकीचा असो किंवा कोणाचा असो, ए दुसरा एखादा पाहुणा आला तर ते म्हणणार की अरे तुझा मामा नाही का आला, अरे तुझा भाऊ नाही का आला, किंवा तुझा चुलता नाही का आला, तुझा बहीण नाही का आली. अहो त्याच्यामुळं काय विषय माहिती आहे का, किती जरी काम असलं तरी तुम्हाला सांगतो लगीन मरण ह्या गोष्टी तुम्हाला सांगतो महत्त्व महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्या सोडायच्याच नसतात, जायचं असतं. आपण त्यांच्यात गेलं तर ते आपल्यात येणार आहेत, बरोबर आहे का? आज दाजीपाशी तुम्हाला सांगतो मी आठ दिवस तुम्हाला सांगतो म्हणजे चार पाच चार दिवस पाच दिवस काय असन, दोन दिवस असन, ते मी कोमलला नेऊन सोडलं तर ते तिथं घर भरून दिसायला लागलं, कोणतरी असल्याने वाटायला लागलं, लगीन असल्याने वाटतं, किंवा तुम्हाला सांगतो काहीतरी कार्यक्रम असल्याने वाटतो. तुम्ही जर सांगून जर तुम्ही कुठल्या गोष्टी करत नसाल तर त्याचा काय अर्थ नाही, मला एवढंच म्हणायचं आहे. आणि खरंच म्हणजे तुम्हाला सांगतो सोमा पांडव मेजर म्हणजे बाप्पा माझा मोठा भाऊ, ह्यांच्या सर्वांच्या सपोर्टमुळं, माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या सपोर्टमुळं खूप छान माझं यूट्यूब चॅनल चालतं आहे. आजपर्यंत तुम्हाला सांगतो सहज बसल्या बसल्या मला चॅनल काढून दिला आहे पांडूने सोमाने. आणि मेजर पण मला बाप्पा पण म्हणजे माझा मोठा भाऊ पण खवळतो की मला व्हिडिओ का टाकत नाही, टाकत जा, आपल्याला काय दुसरा सोर्स नाही, जमीन नाही, जुमला नाही, काय नाही, टाकत जा एखादा व्हिडिओ बनवून, रोज एक व्हिडिओ टाकायला काय अडचण आहे तुला, आहे ना यूट्यूब फॅमिली तुला सपोर्टला, तुझं व्हिडिओ चलत्यात आहे, तू टाकत जा, टाकायचा प्रयत्न करायचा, असं त्याचं मला वारंवार सांगणं असतं. आणि असं सांगणार कोणीतरी पाठीमागं असावा असावा. आजपर्यंत सोमा पांडव मेजर बाप्पाने एवढं मोठं चॅनल काढून दिला, चांगला चलतोय पण, चांगला ग्रोथ धरलाय पण, ती कोणाच्या आशीर्वादामुळे, ह्यांच्या सर्वांच्या आशीर आशीर्वादामुळं. आज तुम्हाला सांगतो, आज ती त्यांनी नसतं काढून दिलं तर माझ्या पण डोक्यात नव्हतं की ही यूट्यूब चॅनल मी चलवन म्हणून. मसे ह्याचं मस्त पेमेंट तुम्हाला सांगतो महिन्याला होत नाही, दोन महिन्याला होतं कवा, तीन, अजून मगपर्यंत महिन्याला पेमेंट झालेलं नाही.
कवा दोन महिन्याला होतं, कवा तिसऱ्या महिन्यात तर शंभर टक्केच होतं पेमेंट. मग किती का व्हायना, मग ते तिसऱ्या महिन्यापर्यंत तुम्हाला सांगतो कवा ती सांगाय नको आता किती होतं आहे ती. अंदाज ठरवून घ्या तुम्ही, तीन महिन्याचं म्हणल्यानंतर किती होतं असं भरपूर होतं पेमेंट तसं. आणि कसं आहे आपल्याला बी सांगणार शिकवणार कोणतरी पाहिजेत. आजपर्यंत तुम्हाला सांगतो यूट्यूब फॅमिलीचा आपण सर्वांनी मिळून सपोर्ट केला, सर्वांच्या आशीर्वादाने माझं चांगलं आहे. सर्वांना मी पण धरू नये, मला पण धरू नये ती, म्हणूनच ही खेळ आहे. आपली जीभ गोड असेल तर सर्व गोड आहे ती. तुझ्यापाशी किती आहे आणि किती नाही ह्याला कोणी विचारित नाही. फक्त माणूस कसा आहे, तुझ्या शब्दात गोडी किती हे महत्त्वाचं आहे. मागं बोलण्याला अर्थ नाही, जे काय असेल ते तोंडावर बोलावं. तर मित्रांनो असून द्या, तुमचा सपोर्ट चांगलाच आहे. आज कोमल कैडगा म्हणजे सासरवाडीला सोडून आलेलो आहे मी, कारण की दुपारनं चार वाजता तुम्हाला सांगतो पाऊस चालू झाला. मग देवदेव पटापटा उरकून घेतला. आणि मी ते सासरवाडीचा व्हिडिओ का बनवला नाही, कारण की असताना चार मेहून आहेत बाईक म्हणजे कोमल धरून, कोमल धरून हा कुणाला पटतं कुणाला नाही पटत. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो आपल्यापेक्षा त्यांच्या जरा पार्टी चांगली आहेत त्यांच्या, आपल्यापेक्षा पार्ट्या चांगल्याच आहेत त्यांच्या. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो आपण बनवतच नाही, कारण की आपणच अंदाज ओळखून घ्यायचा की ही व्हिडिओत येणार आहेत का नाही, बरोबर आहे का? मग नाहीत येणार अंदाज ओळखून घ्यायचा, विषयच घ्यायचा नाही, मग बनवायचाच नाही. कशाला उगाच त्यांनी नाही म्हणाय नो आम्हाला नको नको आम्हाला नको व्हिडिओ होता आम्हाला नको व्हिडिओ, त्यापेक्षा बनवायचंच नाही. आपलं कोमल आहे ना मला सपोर्टला, बस यातच समाधान आहे मग. बे तिला गाणं म्हण म्हणलं गाणं म्हणणार, पाठ कर म्हणलं पाठ करणार, काय बी तुम्हाला सांगतो काय असन ते असन. तिचा मोबाईल ही अजून तुम्हाला सांगतो बंद पडला या पोरांनी काय केलं काय माहिती, लॉकच निघा नाही हा का, लॉकच निघा नाही कसलंच. ही मागाशी तर क्रीन बी दिसत नव्हती, असं ब्लॅकच दिसत होतं. परत तर तुम्हाला सांगतो हळूहळू ही ही कसं काय मनाने चालू झालं. आणि आता हे तर लॉकच निघा नाही ह्याचं, हा काही वरच जाय नाही, लॉकचं यायनाच आहे हे तर लॉकचंच याय नाही, काय एक ताप नाही डोक्याला. तीच म्हणलं आजची अपडेट तुम्हाला सांगावा काय आहे काय नाही, कसं आहे कसं नाही. तुम्ही म्हणसान परत केशवदादा व्हिडिओ सोडला नाही काय नाही.
स्वीटीचं लगीन पण चांगलं झालं, चांगल्या पद्धतीने बिचारीचं सगळं जिथल्या तिथं सुरळीत केलेलं आहे. हां, बरं बघून माणसं माणसं तर इतकी आलती की बेमाप माणसं आलती लग्नाला. अंदाज सहाशे माणसांचा अंदाज होता, तुम्हाला सांगतो जवळजवळ माणूस होतं बाराशे तेराशे माणूस होतं लग्नाला. काय काय माणसं न जेवता गेली, म्हणजे लगीन लागले की काय काय लोकं जेवते ती, काय काय लोकं तसंच निघते ती. लग्नाच्या आधीपासून जेवायला चालू होतं, ते शेवटपर्यंत जेवायला चालू होतं. शेवट शेवट काय काय लोकांना जेवण पुरलं नाही, आचार्याने परत जेवण बनवलं रिटर्न. मग काय काय लोकं आम्ही शेवट जेवलो, असा विषय झाला आहे. तर असून द्या, तुमचा सपोर्ट आपल्या पाठीमागं चांगली गोष्ट आहे. आज घरी कोणच नाही, मी एकटाच आहे, ओनली वन एकटाच आहे. सगळे घरं फिरं लावले, शेरडं करडं बांधली आणि म्हणलं एक व्हिडिओ बनवा आज. म्हणलं व्हिडिओचं काय नियोजन नाही. मस्त आहे दाजी म्हणली ये इकडं, पण नको म्हणलं आता बाद झालं दाजी. आणि कामाधंद्याचं तुम्हाला सांगतो नियोजन करायचं जावं तर हे उन्हाळ्यातच पाऊस यायला लागला आहे, उन्हाळ्यातच पाऊस यायला लागला आहे. काय आता त्या लोकांच्या रानात जाऊन तर काय काम करावं सांगा तुम्ही. घरीच आपलं तळवट लेपाटी शिवायची. मालकाला एक उद्या परवा फोन लावायचा, मालकाला नियोजन विचारायचं फोनवर, काय आहे का काम, कसं काय काय नियोजन. नसेल काम तर आपलं घरी तळवट लेपाटी मस्तपैकी शिवायची, दोन चारशे पाचशे रुपयाचं काम हाणायचं रोज, विषय संपला. आसपास इकडे खेड्यापाड्याने जरी गेलं, कारण की आमचा दादा जायचं ना गटायला चपल्या सांधायला, त्या गावात माझ्या ओळखी पण आहेत भरपूर. मी पण मी पण जाऊन बसलेलो आहे चपल्या सांधायला. दादा दादाने बंद केल्यानंतर दोन महिने धंदा केला आहे मी. असे लोकांच्या चपल्या आल्या सांधत बसायचो. तिथं ती लोकं लेपाटी म्हणजे गोदडी, गोदडी तुम्ही म्हणत असाल लेपाटं लेपाटं काय, तर ती गोदडी म्हणजे आपली हातरायची पांघरायची गोदडी असते. ती माणसं तिथं मला आणून पण द्यायची. काय काय लोकं म्हणायचे आमच्या घरी या जाताना, आमचं घर इथं आहे, आमचं नाव विचारा, इकडं आहे तिकडं आहे. मी घरी सध्या जायचो. मी कुठला धंदा सोडला नाही की जे परवडन हे हिशेबाने तुम्हाला सांगतो धंदा केलेले आहेत. पण शेवटी धंदा चालण्यावर असतं अवलंबून. धंदा जर नाही चालला तर त्याच्या पुढं इलाजच चालत नाही, इलाजच चालत नाही. आज सात वर्ष तुम्हाला सांगतो गावात पाणीपुरीचा बिळीचा धंदा केला म्या, पण कवाच असं झालं नाही की तीनशे चारशे रुपये धंदा. तीनशे चारशे रुपये जर सगळा धंदा म्हणलं तर तुम्हाला सांगतो त्यातमध्ये आपल्याला शिल्लक किती राहणार आहे. बरं निम्याला निमा असलं तरी तुम्हाला सांगतो दोनशे रुपये तिथं नाही ना परवडत थांबून. आज तुम्हाला सांगतो बाई कामाला गेली तर पाचशे रुपये चारशे रुपये घेऊन येते, तीनशे रुपये. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो धंदा बंद करून टाकला आणि आपले एक नाम केशव कामाला. तर असून द्या, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची आपल्याला खूप गरज आहे. महिन्याला पेमेंट झालं पाहिजे एवढी माझी अपेक्षा आहे फक्त. तर बाय.